घराचे घरपण फक्त दगड, विटा, मातीने बांधून येत नसते किंवा घरातील सजावटीमुळेही घडत नसते. घरातील माणसांचा एकमेकांवरील विश्वास, प्रेम, माया, काळजी, आपुलकीने घर बनत असते. असं घर प्रत्येकाला हवं असतं. आपल्या परीने प्रयत्नही केली जातात, पण हाताची पाच बोटेही सारखी नसतात. तसेच घरातील सगळ्या माणसांची मते, स्वभाव, विचार, भावना यांसारख्या असतील का? कवी श्री एकनाथ गायकवाड, जनता विद्यामंदिर, त्र्यंबक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथून यांनी आपल्याला एक अशीच सुंदर काव्यरचना पाठवली आहे. मनाला घराची ओढ कशी लावली पाहिजे हे व्यक्त करणारी अशी ही काव्यरचना आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. चला तर मग ऐकूया. प्रत्येकाला हवं असतं घर, त्यातील विश्वासाच्या उबदारपणासह. कधी कधी माणसं हरवतात आपल्या घराचे घरपण. चार भिंतींच्या आतही प्रत्येकाच्या मनात पडत जातात असंख्य विकारांच्या भिंती. स्वार्थाभोवतीच फिरतात नाती, ना फिरतात वासे ना घर फिरते, प्रत्येकाची मात्र नियतच फिरते. तरीही वाटते असावे घर, तसे बेघर होणे वाईटच. नवे घर बांधायचे तर सामान्यांच्या घशालाच लागते घरघर. म्हणून माणसं करतात पसंत जुन्या आयत्या घरात राहणं. जरी गैरसोयीचे असल तरीही, पण नव्या घराची ओढही खुणावत राहतेच ना. म्हणून काळजी, घोर, भीती, ईर्षा हे विकारही मनात आपल्या करून राहतात कायमचे घर, कारण प्रत्येकालाच हवं असतं घर. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.